नमस्कार मैत्रिणींनो, मी आज बनवले दहीवडे. चला तर बघूया रेसिपी. मी तर उडीद डाळ रात्रभरासाठी भिजत ठेवली, छान धुवून नितळून घेतली चाळणीमध्ये व मिक्सरला छान बारीक केली. पाणी न घालता मी बारीक केलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ व जिरे घालून छान फेटून घेतली. नंतर मी दुसऱ्या भांड्यामध्ये दही घेऊन 4 चमचे साखर घालून ते देखील छान फेटून घेतलं. वड्याचं पीठ तयार झालेलं आहे. हे पाण्यामध्ये घालून चेक केलं, तुम्ही बघू शकता आपलं वड्याचं पीठ पाण्यामध्ये तरंगत आहे. त्याच्यामध्ये छान असा अद्रक किसून घेतलं व छान छोटे छोटे वडे तेलामध्ये गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान तळून घेतले, तुम्ही बघू शकता. दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी घेऊन काळं मीठ घालून गरम वडे त्याच्यामध्ये सोडून दिले व छान असे डीप करून नितळून घेऊन डिशमध्ये एका साईडला ठेवून दिले. त्याच्यामध्ये फेटलेलं दही, चिंचेची चटणी व बुंदी घालून छान अशी डिश तयार केली व आपले दहीवडे तयार आहेत. चविष्ट व टेस्टी असे दहीवडे.